अरे वाईस बोलायचं होतं.
मला नाही बोलायचं.
अरे पण का नाही बोलायचं?
हे समजा तू मुद्दाम करतेस ना रेशमे?
मुद्दाम? अरे मुद्दाम का करेन मी? आता मी वही मागितलं, तिने बी वही मागितली, तरी बी मी तिला म्हणलं होतं की तूच लिही, तीच नको म्हणली. आता तूच सांग, ह्यात मी काय मुद्दाम केलंय?
तुला आठवीपासूनच मी आणि केवढ्यानं बोलायला नाही आवडत.
त्याचा इथं काय संबंध?
म्हणजे नाही आवडत ते खरं आहे ना रेशमे?
अभे तो कुठला बेश कुठं बी नेतोय सा?
मी काय विचारलं तेवढंच सांग.
हो नाही आवडत, नाही आवडत तिने तुझ्याशी बोललेलं.
का?
का म्हणजे तुला माहितच असेल की, आता तूच म्हणलास ना की मला नाही आवडत तुम्ही बोललेलं. अरे अभ्या तसा असता तर मी तिची वहीच आणली नसती लिहायला. ही बघ.
मला बरं वाटावं म्हणून करतेस नाही समजा?
नाही, तिला बरं वाटावं म्हणून. छडीनं हात सुजलाय तिचा.
तुझ्यामुळेच बसली ना छडी. आधी हात सुजवायचा आणि मग असं वही लिहून त्याच्यावर मलम लावायचा. किस्ती कुचकी असशील का रेशमे?
हो अभ्या, हाय मी कुचकी. माझा काय संबंध नसताना मी तिला वही पूर्ण करून देते, त्याचं तुला काहीच नाही, पण तिला छडी बसल्या म्हणून तुला वाईट वाटतंय ना? आता तूच सांग अभ्या, कोण आहे कुचक?
तू तूच आहेस रेशमे कुचकी. आणि यापुढे माझ्यावर बोलायचं नाही.